Vasai Virar शहर महानगरपालिकेवर भ्रष्टाचाराचे आरोप होत असताना हा भ्रष्टाचार हा सर्वच विभागात पाहायला मिळतोय. आम्ही स्टडी केला आहे Vasai विरार शहरातील खड्ड्यांचा वाढता ग्राफ. दरवर्षी Vasai विरार परिसरात खड्डे पडतात आणि ते खड्डे बुजवण्यासाठी पालिका करोडो रुपये खर्च करते, परंतु हा खर्च दरवर्षी कशा प्रकारे वाढतो ते तुम्ही बघाल तर हैराण व्हाल. शहरात सध्या खड्डे आहेत. एकीकडे पालिकेने सांगितलं आम्ही दिवाळीपूर्वी सर्व खड्डे बुजवले जाऊ, परंतु खड्डे तर बुजवले जातील, आज ना उद्या खड्डे बुजवतील, परंतु खड्ड्यांच्या मागे किती करोड रुपये खर्च होतं हे तुम्हाला मी सांगतो. 2020-21 सालाचा जर आपण विचार केला तर त्यावेळी केवळ फक्त 58 करोड रुपये खर्च झाला होता आणि 2022-23ला हाच खर्च 90 करोड रुपयावर गेला. 2023 आणि 24ला हाच खर्च डबल होऊन 142 करोडला गेला आणि 2024 आणि 25ची आकडेवारी ऐकाल तर आपण हैराण व्हाल. 180 करोड म्हणजे 180 करोड रुपये हे खड्ड्यांपुढे बुजवले गेले. आपण जसा शेअर मार्केटचा ग्राफ वाढताना बघतो तसाच हा ग्राफ आहे. 2022पासून 24पर्यंत सुरुवातीला 58 करोडून 180 करोडपर्यंत गेले. थोडं 19-20 आम्ही समजू शकतो की महागाई वाढली आहे, रेट वाढला आहे, थोडं 19 क्षेत्र तर तेच आहे, खड्डे त्याच रस्त्यांवर पडतात, त्यामुळे हा खर्च नेमका मग हा भ्रष्टाचार नाही तर काय? आणि याची दुसरी जर बाजू आपण जर पाहिली तर हा ग्राफ कोणाच्या काळामध्ये वाढला आहे हे काय तुम्हाला नव्यानं सांगायला नको. जे सध्या आरोपी आहेत ईडीच्या तुरुंगामध्ये अनिल कुमार पवार यांच्या काळात हा ग्राफ वाढलेला आहे आणि ही माहिती आमची नाही आहे, पालिकेने आम्हाला स्वतः ही माहिती दिलेली आहे आणि त्या माहितीच्या अधिकाऱ्याने माहिती घेऊनच आम्ही तुमच्यापुढे ही बातमी मांडतोय. 180 करोड रुपयाच्या खड्डे म्हणजे काय म्हणायचं, एक खड्डा आपल्याला किती रुपयांना पडला? या सर्व खर्चाची जर बेरीज केली तर एवढ्या खर्चामध्ये Vasai विरार परिसरातले निम्म्याहून अधिक रोड हे सीसी झाले असते, सिमेंट कॉन्क्रीटचे झाले असते. हाच पैसा जर तुम्ही सिमेंट कॉन्क्रीटच्या खड्डा रस्त्यांवर केला असता तर हा खर्च वाचला नसता का? आता राहिला प्रश्न 2000 हे जे चालू वर्ष आहे त्याचा काही हिशोब नाही. गेल्या 6 महिन्यात काय खड्डे बुजवले असतील त्याचं बिल अजून येणं बाकी आहे आणि पुढच्या 6 महिन्यासाठी जवळपास 60 लाखाचं टेंडर नवीन काढलेलं आहे, त्यामुळे सॉरी 70 लाखांचं टेंडर काढलेलं आहे आणि 70 ते 80 देखील होऊ शकतात आणि मार्चपासून जुलैपर्यंत जे काही बिल असेल म्हणजे हा आकडा पण देखील 180च्या आसपास जाऊ शकतो. म्हणजे शहरातील खड्ड्यांसाठी आपण किती खर्च करतोय. आपण तुम्ही आम्ही टॅक्स भरतो, आपल्याला वाटतं आपल्या टॅक्समध्ये आपण भले 1000 रुपये भरतो, 1200 रुपये भरतो, कोण 5000 रुपये भरतो, तर टॅक्समध्ये सर्व शिक्षण कर असतो, तुमचा मालमत्ता कर असतो, सर्व प्रकारचे कर असतात आणि हा कराचा पैसा असा व्यर्थ केला जातो. एकीकडे आरोप आहे पालिकेवर की करोडो रुपयांची FD तोडली, मग ती FD कुठे गेली असावी हे आता तुम्हाला वेगळंच सांगायला नको. जर खड्ड्यांच्या मागे 180 करोड रुपये खर्च होतात, विचार करा 180 करोडमध्ये काय होऊ शकतं. 180 करोडमध्ये जर तुम्ही हिशोब लावला तर किती रोड सीसी झाले असते आणि रस्त्यात खड्डेच पडले नसते.
झालो मागचं झालं ते झालं, झालं गेलं गंगेला मिळालं. हा वाढता खड्ड्यांचा ग्राफ हा खाली उतरताना पाहायला मिळेल का हे आता पाहावं लागणार आहे. त्यामुळे इकडच्या लोकप्रतिनिधींनी आहे की 35 वर्षांचं जे आहे की राजकारण कुठेतरी बाजूला ठेवलं पाहिजे आणि हा खड्ड्यांचा खर्चाचा वाढता ग्राफ जो आहे तो खाली कसा आणता येईल त्यावर आता विचार केला पाहिजे. एकीकडे ठेकेदारांची पोटं भरली पाहिजेत हे आम्ही मानतो, ठेकेदारांना 2 पैसे मिळाले देखील पाहिजे, परंतु ठेकेदारांना जेव्हा 2 पैसे मिळत असतात त्याच्या मागचे 4 पैसे जे आहेत अधिकाऱ्यांच्या खिशात जात असतात. त्यामुळे अधिकाऱ्यांनी कुठे गोष्ट समजली पाहिजे. कारण ते एखादा अधिकारी असतो तो 2 ते 3 वर्ष काम करतो आणि त्याची बदली होऊन तो महाराष्ट्रातल्या कुठच्या कानाकोपऱ्यात जातो, परंतु तुम्हाला आणि आम्हाला सर्वसामान्य वसईकरांना इथेच राहावं लागतं. हाच का खड्ड्यांचा पैसा म्हणजे 50 करोडपासून सुरू झालेला खड्ड्यांचा खर्च गेल्या 3 वर्षामध्ये 180 करोड रुपयेपर्यंत पोहोचू शकतो आणि ह्याच भ्रष्टाचाराला जर आळा लावला नाही तर 2030पर्यंत हाच खर्च 200-300 करोडपर्यंत पोहोचायला वेळ लागणार आहे. त्यामुळे वसईकरांनो जागे व्हा आणि या भ्रष्टाचाराचा जाब हा महापालिकेला विचारा. तर की गेल्या खड्ड्यांवर करोडो रुपयांचा खर्च केले जातात, गेल्या 2 वर्षात खड्ड्यांवर किती पैसे आपण खर्च केले पालिकेने?
खड्ड्यांवरचं खर्च जर म्हटला 2000, हे बघा आपलं क्षेत्र विस्तीर्ण आहे, 311 स्क्वेअर किलोमीटरचं क्षेत्र आहे. याच रस्त्याच्या लांबी पण जवळजवळ 1000 किलोमीटर आहेत. त्या अनुषंगाने 2023-24मध्ये 142 कोटी खर्च झालेला आहे आणि सन 2024-25मध्ये 180 कोटी खर्च झालेला आहे.
सर, यावर्षी किती अंदाजे खर्च आहे काय? 180.
ह्याच प्रमाणात हा साधारण खर्च असेल. यावेळी जरा जास्त पावसाचं प्रमाण पण झालेलं आहे, खड्डे पण जास्त पडलेले आहेत, त्यामुळे आपण ते काढण्यासाठी साधारण तेवढाच किंवा त्याच्या आसपास खर्च होईल.
सर, नेहमी विरोधक पूर्ण आरोप करतात बांधकाम.
नाही, खड्ड्यांची स्थिती आहे जी सत्य आहे, फॅक्ट आहे. याच्यामध्ये खड्डे पडण्याचं यावर्षी जरा जास्त पडलेले आहेत खड्डे, कारण पाऊस पण तसा पडला, जवळ 3300 mmच्या वर पाऊस पडला. सुरुवातीपासूनच म्हणजे जसं गणपती पण नवरात्र संपेपर्यंत ही पावसाची 8 तारखेपर्यंत त्यांनी हे दिला होता, अलर्ट दिला होता. याच्यामध्ये पावसाळा चालू असताना देखील आपण गणपतीमध्ये त्यांचं पूर्ण पॅचवर्क म्हणजे मेन जे रस्ते आहेत त्याचे मोठे मोठे जे खड्डे आहेत ते दुरुस्त केले होते, पण प्रचंड पावसामुळे तेही खराब झालेले आहेत. आता नियोजन असं आहे की ऑलरेडी आपल्याकडे ठेकेदार नियुक्त आहेत, पॅनलवरचे आहेत, त्यांच्याकडून आपण हे करणार आहोत. लवकरात लवकर आपण करू.
यंदाची दिवाळी वसईकरांची कशी जाणार, खड्ड्यात का सुस्थितीत?
नाही, सुस्थितीत जाईल ना.
पण हे होईल आता एवढ्या दिवसामध्ये, कमी वेळ आहे आता काउंटडाऊन.
काय बघा, हे बघा, दोन पद्धती आहेत. एकतर आपण वार्षिक ठेक्यातून पॅनलमधून करतो आहोत आणि दुसरं एक नवीन पण आपण टेंडर काढलेलं आहे, त्याच्यामध्ये पण आपण हे करत आहोत. शिवाय आपण रस्ते एक 14 रस्ते आपण पूर्ण नव्याने डांबरीकरण करणार आहोत. या सगळ्या यांनी सगळे व्यवस्थित रस्ते व्यवस्थित होतील, सुरळीत होतील.
सर, या
सर काय?